नमस्कार, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारे आणि हे आमचे मित्र के डी एम म्हणजेच किसन देवीदास मानमोठे. विषय असा झाला की भरपूर दिवसाची आम्हाला एक कमेंट्स आलेली आहे. मागं आम्ही दोघं जण नाशिकला होतो, त्यावेळेस अं, आम्ही एक अं, एका बगीचेमध्ये, एका गार्डनमध्ये एक शॉर्ट फिल्म बनवू लागलो. ती हॉरर शॉर्ट शॉर्ट फिल्म होती. जसं गार्डन आम्हाला भेटलं होतं, पण झालं असं की ती शॉर्ट फिल्म आम्ही बनवू शकलो नाही. त्याच्या मागचं रिझन पण असं होतं की प्रसूतीसाठी, आमच्या मंडळीच्या प्रसूतीसाठी आम्हाला गावाकडे यायचं काम पडलं आणि त्यामुळं ती शॉर्ट फिल्म ही तशीच स्थगित राहिली. त्यासाठी सर्वांना खरंच मी I am sorry for that त्याच्यासाठी. आणि त्याच अं, एका व्हिडिओवर त्या ताईनं आम्हाला कमेंट्स पाठवली की त्या म्हणतात कमेंट्समध्ये की तुम्ही जी शॉर्ट फिल्म बनवणार होते ती शॉर्ट फिल्म आम्हाला पाहायला आवडेल, ती एकदा आम्हाला कन्फर्म सांगा की ती कधी पडणार आहे, अं, कधी शॉर्ट फिल्म अपलोड होणार आहे, असं त्यांचं एक म्हणणं होतं.
सिंधू खंदारे म्हणून.
आणि दुसरे खडसे, विकी खडसे म्हणून नाव आहे त्यांचं, ते पण म्हणत होते की बुवा शॉर्ट फिल्म तुमची पाहण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. हवं तर तुम्हाला डि- ते एक स्क्रीनशॉट तुम्हाला आपल्या डिस्प्लेवर दिसत असेल तर त्यांच्या दोघांच्या कमेंट्स. तर त्यांना मला या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की खरंच माफ करा की मी ती शॉर्ट फिल्म बनवू शकलो नाही, कारण प्रॉब्लेम असाच होता, प्रसूतीसाठी आम्हाला आमच्या घरी यायचं काम पडलं, त्यामुळे ती आम्ही काही बनवू शकलो नाही. पण आम्ही गावात आल्याच्या नंतर एक विचार केला, एक छोटीशी एक शॉर्ट फिल्म, त्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे आधार. तर ती शॉर्ट फिल्म आम्ही शूटिंग करतोय आणि ती शॉर्ट फिल्म लवकरात लवकर कंप्लीट करून तुमच्या भेटीसाठी एक नवीन एक चित्रपट, एक लघुचित्रपट आम्ही घेऊन येतोय, त्याचं नाव आहे आधार. तर सर्वजण त्या आधार नावाच्या शॉर्ट फिल्मला एक प्रतिसाद द्या, एक आनंद घ्या. खूप काही मजेशीर गोष्टी त्यामध्ये मांडलेल्या आहेत. एका छोट्या मुलाची एक कथा त्यामध्ये आहे, खूप इंटरेस्टिंग कथा आहे आणि ती प्रत्यक्षात उतरवण्याचा एक प्रयत्न करतो.
आम्ही लिहिली.
जर चांगली वाटली तर खरंच पाहून घ्या एकदा, जर चांगली वाटली तर प्रतिक्रिया तर तुम्ही देणारच आहात. बस, धन्यवाद, एवढंच बोलायचं होतं. Thank you so much.